आता आता जस्ट मी मंदिरामध्ये आले आणि आपले यूट्यूब फॅमिली मेंबर त्यांनी अचानक मला बघितलं, ते म्हटलं तुम्ही इथे भेटला मला.
हो, खूप खूप छान वाटलं खूप. मी नेहमी व्हिडिओ
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे महाशिवरात्री. तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि खूप वर्षानंतर मला महाशिवरात्री अशी सेलिब्रेट करायला मिळत आहे भारतामध्ये. त्यामुळे मी हा एक ड्रेस घेऊन आले होते सोबत. व्हाईट कलरचा घेऊन येणार होते, पण मला माहिती आहे खूप खराब झाला असता, म्हणून मग हा कॉटनचा ड्रेस आहे आणि येलो कलरचा आहे, कारण की आपल्याकडं आहे ऊन आणि उन्हामध्ये ना असे ड्रेस कसे कम्फर्टेबल वाटतात. आणि माझी आंघोळ झाली आहे, छान तयारी झालेली आहे, तर देवपूजा करते आणि संध्याकाळी आम्ही मस्त मंदिरात सुद्धा जाणार आहोत सगळे मिळून. तर मस्त वाटणार आहे, प्रत्यक्षात महादेवाच्या मंदिरात जाऊन येणार आपल्याला दर्शन करायला मिळणार आहे. तर आणि तुम्हाला माहिती आहे, इथे जेव्हा पण तुम्ही ना बाहेरच्या देशामध्ये राहतात ना, तर छोट्या छोट्या गोष्टीचं ना खूप खूप कौतुक असतं, कारण की आपल्या इथे कसं सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात ना, चांगलं वाटतं. आता परत मला भरपूर जण म्हणतात तुला जर एवढं वाटतं तर भारतात ये. काही आम्ही कामानिमित्त तिथं आहोत आणि मी नेहमी म्हणते का प्रत्येकाचे ना विचार, प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते. पण जेव्हा पण भारतात येते ना मी, तर मी प्रत्येक वेळेस ना खूप भरपूर कौतुक घेते, म्हणजे प्रत्येक वेळेस खूप कौतुक करते आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी ना आनंद असा शोधण्याचा प्रयत्न करत असते. असो. आणि त्यासोबतच आहे ना आता मी काय करते, चला फुलं वगैरे आहे का नाही फ्रीजमध्ये बघते. आणि अश्विनीने मस्त साबुदाणे खिचडी बनवलेली आहे आणि त्यासोबत आहे दही. आणि खिचडी बनवण्याचा जो खमंग असा मस्त सुगंध आहे ना, तो पूर्ण घरात दरवळतोय. छोटं बेबू आहे ना, तो झोपलेला आहे. माझ्या तोंडातून नुसतं बेला बेलाच निघतंय, कारण की थोडा बेलासारखाच फेस आहे म्हणून. आणि त्यामुळे मग आता झोपलेला आहे तो. तर चला अगोदर मी ना देवपूजा करून घेते, खिचडी खाते आणि दिवसभराच्या ज्या गोष्टी असणार आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. लक्झमबर्गला पूजा करायची मी आणि आता आहे मला, म्हणजे तिथे आहे तर पूजा करते छान. तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्गमध्ये मंदिर नाही आहे आणि मंदिरमध्ये आम्हाला मंदिरात जायचं असेल तर आम्हाला बेल्जियमला वगैरे किंवा जर्मनीला जावं लागतं. पण आपल्या इथं कसं खूप मंदिरं आहेत, तर आपण कसं प्रत्येक देवाचं वेगळं मंदिर आहे आणि ज्या दिवशी ना जे असेल त्या दिवशी आपण जातो. समजा चतुर्थी असेल तर आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जातो. आज महाशिवरात्री आहे तर मग आपण महादेवाच्या मंदिरात जातो. काय देवीचा वार असेल तर आपण त्या देवीच्या मंदिरात जातो, नाही का.
काल नाही अगरबत्ती लावली होती ना, तर याचा सुगंध इतका छान आहे ना, तर मी बघत होती कोणती अगरबत्ती आहे. ते ब्लॅक कलरची आहे, जेड ब्लॅकची. हे बघा इथे आहे. तर फराळाचं करते मी, उपवास आहे मला. तिथे साबुदाण्याची खिचडी आहे आणि इथे आहे दही. तिने सगळं तयार करून ठेवलं, दह्यामध्ये साखर वगैरे सगळं पाणी वगैरे टाकून ठेवलेलं आहे. असं आहे. आणि आम्ही ना हे जे साबुदाणे सकाळी भिजवले होते, 10 वाजले असेल ना, हो ना, 10 वाजले होते.
मस्त भिजले.
प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी असते. मला असं वाटतं ना की आपण आपल्या हाताची टेस्ट माहिती आहे, दुसऱ्यांचा भेटलं ना तर माझं ती अजून वेगळी अशी टेस्ट आणि छान आपल्याला ट्राय करायला मिळेल. तुम्हाला भरपूर गाड्यांचा आवाज येत असेल आता बोलताना, कारण की गाड्या आहे ना सतत चालू असतं इथे. आणि आता हे जे ॲमेझॉनवरनं मी पार्सल मागवलं होतं, ओपन करून बघते काय आहे, कारण की आपल्याला ज्या वस्तू लागतात ना इथे येणं होतं ना, तर त्यानिमित्ताने काय होतं माहिती का, वस्तू घेणं सुद्धा होतं. जसं की आता मिक्सर खराब झाला तर मिक्सर घेऊन जाणं असो, किंवा आपल्या इथं ज्या वस्तू नसतात जसं मसाले वगैरे. आता मी आले आहे इथे माझ्या कामानिमित्त, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगत असेल माझ्या कामानिमित्त मी इथे आले आहे, पण त्या निमित्ताने काय झालं, बाळाला पण भेटणं झालं, त्यासोबतच मला आता ज्या वस्तू घेऊन जाता येत आहे तर त्या वस्तू पण आहे ना मी आता घेऊन जाते. आणि आता हे माझ्याकडे ना ते एक मला असं वाटतं हे मिक्सरचंच एक छोटं भांडं आहे, माझं सुजाताचा मिक्सर आहे, नाही आहे माझ्याकडे, तर त्याचं जे छोटं भांडं आहे ना तर त्याच्या खालचं जे आहे ना त्याला क्रॅक पडला. तर मला माहिती माझं वाटणाचं खूप असतं, गरम मसाले वाटण असतं, काळा मसाल्याचं वाटण असतं, किंवा आपल्याला काय प्युरी करायची असेल तर त्याचं वाटण आपण करत असतो ना, तर ते क्रॅक पडलं. मला माहिती ते कधी पण ते खराब होऊ शकतं. आणि जर ते वेळेवर खराब झालं आणि मग छोटं भांडं आपल्याला लागतंच असं म्हणजे काय पेस्ट वगैरे करायला, त्याचा सगळ्यात जास्त आपण वापर करत असतो, कारण की थोड्या प्रमाणात आपण वाटण करायचं म्हटलं की थोड्या प्रमाणात करतो.
तर त्यामुळे म्हटलं ते खराब तर होईलच, पण मग आता इथे आलेच आहे तर म्हटलं सेम मी त्याचं आहे ना भांडं, छोटं भांडं आहे ना, तर ते ऑर्डर करू. ते बघा हे आहे ते. आणि मला तो मिक्सर खूप आवडतो, कारण की मी इतकं म्हणजे यूज करते, इतकं यूज करते ना. हे बघा हे भांडं आहे. नुसारच आहे ना मी सर्च केलं होतं ॲमेझॉन 900 वेटचं ना स्मॉल ग्राइंडर, असं मी सर्च केलं तर त्याच्यामध्ये हे दिसलं, तर म्हटलं चांगलं आहे आणि सेमच आहे. पण माझं जे ग्राइंडर आहे ना ते अशा झाकणाचं नव्हतं, नॉर्मल असं आपण झाकण लावून असं पकडतो ना नॉर्मल तसं होतं. पण याला आहे ना असे लॉक्स आहे, 1 2 3, आणि याला हँडल सुद्धा आहे, कारण की ते माझ्याकडे अगोदर छोटं ग्राइंडर आहे ना त्याला असं हँडल नव्हतं पकडायला, तर हे आलं आणि मजबूत असं. आणि आपले जेवढे पण इंडियन फॅमिली ना, मला असं वाटतं प्रत्येकाकडे ना असं हेवी मिक्सर असतोच असतो. आणि आउट ऑफ कंट्री कधी म्हणजे आउट ऑफ कंट्री कमी, म्हणजे असं एकदम आपले जे इंडियन ब्रँडचे जे आहे ना मजबूत, ते कमी असतं. कधी कधी तिथल्या ब्रँडचे पण ना मिक्सर वापरत असतो, पण जे मजबूतपणा पाहिजे ना तर तो नसतो. तर त्यामुळे मग मी 2021ला, आता 5-6 वर्ष झाले, मिक्सर घेऊन गेले होते इकडनं, आणि अजून खूप चांगला आहे तो आणि चांगला आहे ना, तर कधी पण खराब होईल तर माझी वेळेवर धावपळ नको म्हणून मग मी घेतलेला आहे. आणि मला जेवढं पॉसिबल होईल ना तेवढ्या वस्तू मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल, कारण की ऑलरेडी वेट खूप जास्त आहे, म्हणजे जाताना 23 kg, 7 kg आणि परत अजून दोन 23 kgच्या बॅग आणि 7 kg एवढं सामान अलाउड आहे. तर मी त्याचा उपयोग का नाही करू, बरोबर आहे का नाही? रिकामं बॅग घेऊन जाण्यापेक्षा तशा पण त्या वस्तू लागतच असतात नेहमी. आणि मीच काय, जेवढे पण भारतीय येतात ना, आउट ऑफ कंट्री राहणारे जे भारतात येतात ना, तर ज्या वस्तू तिथे मिळत नाही ना त्या वस्तू सगळ्या घेऊन जातात. मग कपडे असो, परत मग लोणची असो, पापड, लोणचं, कुरडई, ज्या ज्या गोष्टी असतात ना तर त्या सगळ्या घेऊन जातात. आणि तुम्हाला मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये हे व्हिडिओज पण बघायला मिळणार का मी भांडीच घेते किंवा मी किराणा दुकानामध्ये ज्या वस्तू मिळत नाही मग त्याच घेते. म्हणजे मला चटण्या, खोरसणीची चटणी मनोजला खूप आवडते, मग खोरसणीच घेते, शेंगुळ्याचं पीठ घेऊन जायला, मग ते व्हिडिओज पण मी तुमच्यासोबत शेअर करणार. आता आम्ही निघालेलो आहोत दर्शन करण्यासाठी आणि खूप दिवसानंतर मी स्कूटीवर बसलेले आहे. शैलेश आहे माझ्यासोबत आता आणि मस्त वाटतंय. अगोदर दर्शन करून घेऊ. आणि तुम्हाला मी सांगितलं स्टार्टिंगला, खूप वर्षानंतर महाशिवरात्री मी आपल्या भारतात येणं साजरी करत आहे, तर त्यामुळे काय होतं प्रत्यक्षात मंदिरात जाऊन दर्शन होणार आहे माझं. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. आणि त्यासोबतच आहे ना मला हे पण घ्यायच्या, वस्तू पण घ्यायच्या आहेत, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि पुण्यात असलं ना तर ते एक वेगळे अटॅचमेंट आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे मी सर्वात अगोदर आहे ना पुण्यालाच राहत होते आणि त्यामुळे मग भारी आहे ते, भारी वाटतंय मला. चला आता माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो तर तुम्हाला दिसतच असेल. तर इथे महादेवाचं मंदिर आहे, हे बघा गर्दी आहे, पण तरी पण आता ना गर्दी कमी आहे थोडं. आम्ही संध्याकाळीच येण्याचा विचार केला, कारण की सकाळी तर खूप जास्त गर्दी असेल, त्यामुळे गर्दी बघा किती आहे. जास्त गर्दी नाही, थोडीच गर्दी आहे. 5 मिनिटामध्ये नंबर लागणार आमचा आणि खूप प्रसन्न वाटतंय, मस्त वाटतं. आता जस्ट मी मंदिरामध्ये आले आणि आपले युट्यूब फॅमिली मेंबर त्यांनी अचानक मला बघितलं, ते म्हटलं तुम्ही इथे भेटल्या मला.
हो, खूप खूप छान वाटलं खूप. मी नेहमी व्हिडिओ बघते सुरुवातीपासून.
त्यांना ते
एकटीने एवढा प्रवास करणं आणि सगळं हँडल करणं खरंच.
आता ते अर्जंट काम असलं तर मग ऑप्शन नाही राहत ना आपल्याकडे, मग आणि कोणाच्या भरोश्यावर बसणार ना.
हो ना, ते तर.
आणि असं वाटतं.
आणि परिबेला तर खूप छान आहे, खूप.
Thank you thank you. ते मनोजचाच व्हिडिओ बघितला ना आज तुम्ही सकाळी.
हो, आता आताच मी पाहूनच आले आता एवढ्यातच.
हा हा, ते मनोजच्या व्हिडिओ बद्दलच म्हणत होते ते. छान वाटलं मला. आणि काय होतं इथे मंदिर खूप लांब लांब आहे, मग अशा निमित्ताने खूप वर्षानंतर मी शिवरात्री आज आली, म्हणून मंदिरात म्हटलं प्रत्यक्ष जाऊ, दर्शन घेऊ आणि म्हणजे मला पण बरं वाटणार.
बापरे, मला खरंच खूप आनंद झाला.
जायचं. हो हो, चला, मला पण आनंद झाला.
चला अंकल प्लीज जाओ, वो साइड में जाओ भैया, फोन अंदर.
खूप छान दर्शन झालं आमचं. गर्दी आहे आता, म्हणजे संध्याकाळी येऊन पण आहे ना एवढी जास्त गर्दी आहे, तर मग सकाळी किती असेल आम्ही विचार करतोय. पण झालं व्यवस्थित दर्शन. प्रसाद पण आम्ही घेतलेला आहे. आपल्या युट्यूब फॅमिली मेंबरला भेटून खूप छान वाटलं आणि मी समोरच उभी होते आणि ते अचानक आले ना, तर मला पण खूप छान वाटलं त्यांना भेटून. आणि प्रसादामध्ये राजगिऱ्याचा लाडू आहे इथे. पण पटकन दर्शन झालं, 5 मिनिटं थांबलो आम्ही, 5 ते 7 मिनिटं, आणि त्यानंतर मग निघालो. आता चला आता पुढे. आणि ऊन पण कमी आहे ना, तर त्यामुळे कसं यावेळेस आहे ना बेस्ट आहे येणं.
आणि ते असा भाजीपाला दिसतोय ना मला फ्रेश, तर बघून इतकं भारी वाटतंय ना. हे बघा किती फ्रेश. तर वूड ॲपल पण घ्यायचंय ना आपल्याला, हे नाही येते. तर बघ घेतलेले आहे, उपवास आहे म्हणून हे वूड ॲपल घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे हे का स्वीट पॉटॅटो. आणि हे एकदम गावरान आहे, घरी गेल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला. मगाशीच आलो घरी आम्ही आणि आता इंडिया पाकिस्तानची मॅच चालू आहे. आल्या आल्या लगेचच आम्ही बघायला सुरुवात केली. आणि बघा हे याला मराठीमध्ये आपण कवटं म्हणतो, आमच्यामध्ये तरी कवटं म्हणतात. आणि किती वर्ष झाले माहिती आहे का तुम्हाला मी हे खाल्ले नाही आहे. आणि जेव्हा पण यायचे ना तर हे मार्केटमध्ये अवेलेबलच नसायचे. मोस्टली शिवरात्री असते ना त्यावेळेस ना हे अवेलेबल असतात. आत्ता पण आम्ही इतके शोधले, म्हणजे जिथे जिथे भाज्या असतात ना तर तिथे तुम्हाला माहिती आहे हे असतंच, पण खूप कमी ठिकाणी होतं ते. तर एका ठिकाणी होतं तर त्यांनी सांगितलं एकदम गावरान आहे, कारण की याच्यामध्ये ना मोठी साईज पण असते, तुम्हाला माहिती असेल. तर मग मी बघितलं तर मग एकदम छोटी साईज आहे म्हटलं. आणि त्यांना सांगितलं पिकलेले आहे का, त्यांनी सांगितलं पिकलेले आहे आणि गावरान आहे. हे आणलं आणि नंतर स्वीट पॉटॅटोसुद्धा घेऊन आलेले आहे. तर त्याची ना तिखट स्वीट पॉटॅटोची ना अशी भाजी टाईप बनवणार आहे. सुकी जशी बटाट्याची आपण व्हाईट कलरची उपवासाची भाजी बनवतो ना तसंच मग स्वीट पॉटॅटोची बनवते. आणि हे बघा हे त्याच्यावर गूळ टाकून मनोजचं आहे ना हे खूप जास्त फेवरेट आहे, मनोजला खूप आवडतं. मनोजने सांगितलं ना कोमल तुला पॉसिबल झालं तर येताना घेऊन ये. बघूया आता हे घेऊन येता येतं आहे का नाही मला, नाहीतर मग हे सगळे ना याच्या आतमधला जो गर आहे तो काढून एका डब्यामध्ये टाकून मग घेऊन येईल, नाहीतर मग अदरवाईज हे असेच दोन जरी मी घेऊन गेले तरी इनफ आहे. मला आवडतं पण असं खूप जास्त नाही आवडत, पण मनोजला आवडायचं. पण मग तुम्हाला तेच सांगितलं ना अगोदर, जेव्हा आम्ही विचार केला ना का नाही घेऊन जायचं घेऊन जायचं, तेव्हा मग आम्हाला मिळालंच नाही. आणि खूप गर्दी होती मार्केटमध्ये, तुम्ही बघितलं असेल. आणि आज शिवरात्री पण होती, सकाळच्या वेळेस मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे ना जाणं अवॉइड केलं, कारण की मग उशीर लागणार म्हणून. मग आम्ही विचार केला की थोडंसं ऊन कमी झालं ना, आणि मग त्यावेळेस गर्दी पण खूप कमी होती, 5 मिनिटात आमचं दर्शन झालं. त्यानंतर मग बाकीची जी कामं होती ना तर ती करून घेते. आता मला असं वाटतं मला आहे ना जसं जसं वेळ मिळणार ना तसं तसं मग जे लिस्ट केलेलं असतं ना नॉर्मल, हे घेऊन जायचं ते घेऊन जायचं, तर मग त्या वस्तू मी घेते जसं पॉसिबल होतं आहे मला तसं. आणि तुम्हाला माहिती आहे ट्रेडिशनल कपडे असो किंवा काही ना काही असं असतंच थोडंफार घेण्याचं. मला परिबेलाला पण आहे ना ट्रेडिशनल कपड्यांचं पण बघायचं आहे, कारण की नॉर्मली तिकडे ते कपडे मिळतात, पण ट्रेडिशनल जे कपडे असतात ना ते तिथे मिळत नाही. त्यामुळे मी विचार केला का त्यांना ना यावेळेस असे कपडे घ्यायचे का असं घागरा ओढणी वगैरे असं नाही त्यांना, कारण की ते कॅरी करता येत नाही त्यांना तसं. परत आउट झाला, लागोपाठ 2 विकेट पडले आता आणि 126 झालेले आहे.
आणि ईशान किशन इतका छान खेळत होता ना. असो, चला आता बघते मी मॅच आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आम्ही गुलाबजाम बनवतोय आता. आता तो उपवास आहे आम्हाला, पण आता म्हणजे उद्या आम्हाला उपवास सोडायचा आहे ना, त्यामुळे तो गुलाबजाम आहे. इथे साखरेचा पाक करणं चाललं आहे. आणि मी पण बनवले होते ना मागच्या वेळेस, तर पण एक छोटी साईज अशी बनवायची होती, पण अश्विनीने एकदम बरोबर बनवली. आणि हे तेच गिट्सचेच आहे, पण आता नेक्स्ट टाइम मी पण बनवणं छोटे केले, पण मला असं वाटतं मोठे बनवू आणि ते तळून तर अजूनच मोठे झाले आणि पाकामध्ये तर अजूनच मोठे झाले. असं त्याचा पूर्ण ते सोक होऊन झालं ना. अच्छा. तर नॉर्मली तुम्हाला सांगितलं आपण बटाट्याची भाजी जशी बनवतो ना, तर अगदी रताळ्याची तशी भाजी बनवलेली आहे, उपवासाची आहे. फक्त हिरवी मिरची आणि जिरे आहे. काही काही लोक आहे ना असं उपवासाचे जे पदार्थ बनवतात त्याच्यामध्ये जिरे ॲड करत नाही, कोथिंबीर ॲड करत नाही. पण आमच्या घरात कसं पहिल्यापासून आहे ना जिरे आणि कोथिंबीर वगैरे ॲड करतात ना, तर त्यामुळे मग मी पण आहे ना म्हणजे अश्विनीने याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तिने सांगितलं मी अशा पद्धतीने बनवते, म्हणून मग मी तशा पद्धतीने बनवलं, कारण की कोणाकोणाच्या रेसिपी ना वेगळ्या असतात. तर तुम्हाला मी दाखवते इथे. आणि गुलाबजाम आहे ना, तर ते पण आहे ना, ते त्याचं जे लिक्विड होतं ना ते पण सोक करून घेतलं. तांबा बघा असं ह्याच्यामध्ये तूप टाकलं, जिरे हिरवी मिरची आहे ना त्याची ग्राइंड करून घेतली. त्याच्यानंतर मग हे जे आहे ना रताळे ते म्हणजे उकडून घेतले, त्याचं वरचं कवर काढून त्याला मॅश करून घेतलं आणि तुपाचं टाकून हे सगळं पेस्ट टाकून हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि इथे गुलाबजाम जे आहे ना ते पण आहे ना, ते गुलाबजाममध्ये हे जे टाकलं होतं ना ते बस सोक करून घेतलं आणि एकदम मस्त झालेले आहे गुलाबजाम. आणि हा डबा परफेक्ट आहे त्याच्यासाठी, म्हणजे हा असा डबा ठेवला ना ते गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये तर माझं मोठे होतील आणि एवढं लिक्विड दिसतंय तर तेवढं लिक्विड पण दिसणार नाही. मग अशीच फराळाचं केलं आणि तुम्हाला दाखवलं ते स्वीट पोटॅटोस आहे ना, ती असे भाजी बनवली होती. आणि इथे ना गाड्यांचा खूप आणि इथे गाड्यांचा खूप आवाज येतो आणि इथे जवळच एअरपोर्ट आहे, त्यामुळे ना इथे विमानाचा पण खूप जास्त आवाज येतो आणि अक्षरशः असं व्हायब्रेशन होण्याचं, जसं व्हायब्रेशन होतं ना अक्षरशः तसं होतं घरात असल्यावर. आणि रस्ता आहे खाली मेन ना, त्यामुळे मग कंटिन्यू मग ऑटो असेल मग बाईक असेल, कंटिन्यू गाड्यांचा आवाज. आणि आता इंडिया पाकिस्तानची मॅच होती ना, तर आता इंडिया जिंकली, तुम्ही बघितलं मॅच खूप छान झाली. आणि इतके फटाके वाजवले, इतके फटाके वाजवले, 15-20 मिनटं तर फटाक्यांचाच आवाज येत होता. आणि सध्या ना परत आवाज येतो.
सॉरी, खूप जास्त आवाज येतोय गाड्यांचा. आणि तुम्हाला सांगितलं सध्या ना मी माझ्या कामांमध्ये बिझी आहे ना, तर त्यामुळे ना मला जास्त मोठे व्हिडिओ बनवता येणार का नाही माहिती नाही. पण मी मला काय वस्तू घ्यायची असेल किंवा काय गोष्टी मी घेत आहे ते मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. पण माझ्या जास्त फॅमिली मेंबर्सला मी दाखवणार नाही आहे, कारण की माझी मम्मी आली होती तेव्हा खूपच वाईट कमेंट आले होते, त्यामुळे मी विचार केला का जास्त दाखवायचं नाही आहे, तेवढ्यापुरते मी तेवढं दाखवणार आहे. माझ्या बाबतीत ना मी जास्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार. इव्हन अगोदर ना खूप गोष्टी शेअर करायला चांगलं वाटायचं, पण लोकांचे जसे ते निगेटिव्ह कमेंट्स माझ्या फॅमिलीच्या बाबतीत ना, तर त्यामुळे मग मी ते अवॉइड करते सध्या. आणि प्लीज मला तुम्ही त्या गोष्टी समजून घ्या. त्यामुळे माझ्या बाबतीत किंवा माझ्या रिलेटेड ज्या ज्या गोष्टी मला दाखवता येईल त्या त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझं जे काम आहे तर ते कंटिन्यू 4-5 दिवस आहे ना लागोपाठ त्याच्यासाठी ना राऊंड मारावा लागणार आहे. तर त्यामुळे मग कसं सकाळी तर मी व्हिडिओ सुरुवात केली, पण दुपारी परत मग माझ्या कामासाठी मला जावं लागलं. पण आज संडे होता, पण ते प्रिंट्स वगैरे काढायचे ते तुम्हाला माहिती आहे, ते इथे शॉप्स वगैरे ओपन होते, मग ते करत होते. आणि अजून एक गोष्ट मला क्लिअर करायची आहे. खूप लोकांचे ना कमेंट्स येत आहे का कोमलताई तुमचं ते पुण्याचं फ्लॅट आहे ते तुम्ही सेल करताय का किंवा काय. पहिली गोष्ट तर ते सेल वगैरे करत नाही आहे आम्ही, आमचं ते पहिलं घर आहे आणि ते तसंच ठेवलं आहे मी. आणि ते घर विकून दुसरीकडं घर घेणं, बाहेरच्या देशामध्ये ना घर ऑलरेडी खूप महाग असतात आणि असं घर विकून मग तिथे घर घेणं हे पॉसिबल होत नाही. ते घर विकून साधं असं किचनसुद्धा बनवता येणार नाही, एवढी जास्त कॉस्ट असते. तर मग असा काही संबंध येत नाही. मी इथे माझ्या पर्सनल कामासाठी आलेली आहे, ना की माझं पुण्याचं घर सेल करायला. मला माहिती नाही हे तुम्ही कुठून ऐकलं, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. देवाकृपेने अशी काही वेळ आलेली नाही आहे, म्हणून मग तो गैरसमज तुमचा असेल ना तो दूर करा तुम्ही प्लीज. माझ्या बाबतीत आहे, माझे जे डॉक्युमेंटेशन आहे, माझं एज्युकेशनच्या बाबतीतच्या ज्या गोष्टी आहेत त्या बघते मी, तर त्या रिलेटेड आहे. तर त्यामुळे मी पूर्णपणे काही गोष्टी सांगू शकत नाही. सगळे म्हणतात ते तू का तुझं महत्त्वाचं काम आहे, तुझं महत्त्वाचं काम आहे ते आम्हाला सांग. तर महत्त्वाचं काम आहे ना प्रत्येकाच्या सगळ्याच गोष्टी सांगायच्या असतात असं नसतं. काही गोष्टी असतात त्या पर्सनल ठेवायच्या असतात आणि म्हणून मी त्या गोष्टी सांगत नाही आहे. तर म्हणून मग मला आहे ना नॉर्मल मी इथे आले आहे, माझ्या रिलेटेड जे व्लॉग्स मला बनवता येईल तेवढे मी बनवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही प्लीज ते व्लॉग्स बघा, एन्जॉय करा, छान छान कमेंट्स करा आणि मी जे व्हिडिओज बनवते तर त्या रिलेटेडच मला कमेंट करा, तर मला खरंच खूप छान वाटणार. आणि हा तुम्हाला शिवरात्रीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना काळजी घ्या. बाय.